स्तनाच्या कर्करोगाची सर्वसामान्य लक्षणे खालीलप्रमाणे असतात. स्तनामध्ये गाठ येणे, स्तनांचा आकार बदलणे, एक किंवा दोन्ही स्तनामधून स्राव निघणे, रक्तस्राव होणे इत्यादी लक्षणे असू शकतात. स्तनामधील गाठ असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता आपण आपल्या स्त्रीरोगतज्ञाला दाखवून घेऊन पुढील उपचार करून घ्यावे. त्यासाठी FNAC, mammography आणि हिस्टोपॅथॉलॉजीला आपण एक तुकडा पाठवत असतो. त्यामुळे गाठीला न भीता आपण योग्य वेळी योग्य उपचार करावेत, कारण की अर्ली डायग्नॉसिस अर्ली ट्रीटमेंट असे म्हटले जाते. लवकर जर आजाराचे निदान झाले, कर्करोगाचे निदान झाले तर कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये आणि कमी किमोथेरपी आणि रेडिएशनमध्ये आपले इलाज होतात. त्यामुळे घाबरून न जाता आणि तसे लपून न ठेवता गाठ आपण आपल्या तज्ज्ञ वैद्यांना दाखवणे महत्त्वाचे आहे. आंघोळ करताना स्त्रियांनी काखेतील आणि आपल्या छातीला झालेली गाठ आपण तपासून बघणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे आपल्याला कळते की काही स्तनाचा आकार बदलला का, गाठ झाली आहे का. त्यामुळे आपल्याला आपण असं सांगतो की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, त्याद्वारे 8-8 दिवसाला, महिन्याला चेक करणे खूप महत्त्वाचे असते.